जे जे लोक सेलिब्रिटी, बॉलिवूड ॲक्टर यांचे पिक्चर, यांचे सिरियल, याच्यामध्ये भरभरून खचाखच एका नवऱ्याच्या दोन दोन बायका, एका बायकोच्या तीन तीन नवरे. Yes or no? म्हणजे तिचं शरीर माझं पण तिचं हृदय आहे दुसऱ्याच. I love you शब्दच कोणी आणला काय माहिती. जे लोक वारंवार I love you I love you म्हणतात ना, समजायचं त्यांचं प्रेम China made. माझं प्रेम आहे ना एखाद्यावरती, तर त्या व्यक्तीला कशात खुशी आहे ना, त्या खुशी मिळवून देणं म्हणजे प्रेम आहे. Yes or no? Yes. Gratitude is the secret of happy family. जसं आता बोलणं झालं की हॅपी, thank you, जे पण चांगलं आहे त्याला thank you म्हणा. होऊ शकतं माझा नवरा आज पैसे कमवत नाहीये, पण काही असे नवरे आहेत की जुगार खेळून सगळं संपू राहिलेत. त्याला म्हणायचं धन्यवाद द्यावा, असा जुगारी तर नाही भेटला. <laughs> म्हणजे जे दुःख आहे त्याच्यापेक्षा पण मोठ्या काही गोष्टी होऊ शकतात, तुम्ही याच्यावर विचार करू शकतात. Trust issue in relationship, husband wife एकमेकावर विश्वास न ठेवणं होतं का नाही कधी कधी असं? शकखोरपणा, पत्नीवर शक घेणं किंवा पत्नी नवऱ्यावर शक घेते. मग डायरेक्ट इनडायरेक्टली आज समाजामध्ये नवऱ्याने बायकोवर शक करणं आणि बायकोवर नवऱ्यावर शक करणं, जर असं कुटुंबात चाललं असेल तर मला नाही वाटत की जीवनात जिंदगी जगत असतील ते लोक, ते फक्त जिंदगी काटत असतील. Yes or no? आहे का तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी? आणि जे लोक शक करतात ना स्वतः, एट्टी पर्सेंट लोक ऑलरेडी ते तसे त्याचे तसे ते असतात, म्हणून त्यांना ते डाऊट तयार होतात. एट्टी पर्सेंट बोलल्या, ट्वेंटी पर्सेंट नसतात. ट्वेंटी पर्सेंटला असं एक दोन वेळा अनुभवायला असतो, त्याच्यामुळे ते शकखोरपणा करायला लागतात. Right or wrong? मग एट्टी पर्सेंट लोक ह्या ज्या गोष्टीमध्ये अटकलेत किंवा नाईंटी पर्सेंट लोक अटकलेत, नका शक करू. ह्या जीवनामध्ये भूतकाळाला विचार करू नका, भूतकाळात घडलेल्या गोष्टीबद्दल बोलू नका, टोमणे मारू नका. हे तर वारंवार विचार केला जातो की प्रेझेंटमध्ये जगा, वर्तमान काळात जगा, स्वप्न बघा, माफ करा, कर्मामुळं घटना घडत जातील, फुल स्टॉप लावत चला. शिकतोय का नाही शिकत आपण? मग तुमच्या आयुष्यात तुमचा पार्टनर हा तुमचाच आहे, हा सगळ्यात मोठा सूक्ष्म अहंकार आहे जो तुम्हाला शक करायला लावतो. म्हणजे तुम्ही वरवर प्रेम करताय, म्हणजे तिचं शरीर माझं पण तिचं हृदय आहे दुसऱ्याच. काही लोक लई डेंजर आहेत. प्लीज एकदा I love you म्हण ना. यांचं I love you आहे ना बेसरामाच्या फुलासारखं. हे I love you शब्दच कोणी आणला काय माहिती. जे लोक वारंवार I love you I love you म्हणतात ना, समजायचं त्यांचं प्रेम China made. सवय नका लावू. काही लोक म्हणतात वारंवार मी जिंदगीत तुम्हाला सोडणार नाही, समजून घ्या, चान्स आल्यावर सोडून देणार.
सोडायचंच नाही तर बोंबलतेच कशाला झापी वारंवार. Yes or no? Like पक्के कमीने असतात असे लोक. मॅम मुझे बोलो, बार बार बोल जताने की जरूरत है प्यार? नहीं जरूरत. साला वो अंदर से आना चाहिए, राईट और रॉंग? नाहीतर झोपतानी I love you, उठतानी I love you, जेवल्यानंतर I love you. ते I love you पण म्हणत असून डोकं दुखायला लागलं. एवढं मला फिरू राहिले ते फुटबॉल सारखं. <laughs> Yes or no? मला असं वाटतं भरोसा करा, भगवंताला सेंटरला ठेवा. जर चुका झाल्या असतील बायकोकडून नवऱ्याकडून, होतात ना जीवना, आहार निद्रा भयमैथून ह्या जीवाच्या इच्छा आहेत, हे भोग आहेत, हे भोग भोगण्यासाठीच या पृथ्वी तलावर आपण आलोत. फार मी रिस्पॉन्सिबिलिटीनी आणि फार हायर लेवलचा टॉक करतोय बरं का. अजून तुम्ही चुकीचे पर्पज पण काढता तर ते तुमची बुद्धी, तुम्ही तिथं पोस्टमार्टम करा. पण मला असं वाटतं जर जीवन जगायचंच असेल तर टेन पर्सेंट अशा चुका असतील की तुम्हाला वाटतं वारंवार बदलून माफ नाही करता येऊच नाही राहिलं, तर त्या दहा टक्के गोष्टीला थोडं बाजूला सोडा. पण नाईन्टी पर्सेंट गोष्टी अशा असतात की ज्या फार छोट्या मोठ्या असतात आणि अननोनली झालेल्या असतात किंवा अननोनली कुठंतरी असोसिएशनमुळे माणूस भटकतो. Yes or no? तर अशा सिच्युएशनमध्ये एकमेकांना माफ करून, एक भगवंताला सेंटर ठेवून, घरात आध्यात्मिक वातावरण करून आपल्या इंद्रियावर कंट्रोल करण्यासाठी आपण जीवन जगलो पाहिजे आणि मोका दिला पाहिजे सगळ्यांना. काही लोक मोका तर देतात, माफ केलंय, पण सकाळ दुपार उठल्या उठल्या टोमणे चालू असतात. काय उपयोग आहे मग? एकदा माफ केलं ना, चला कधी बोलून पण नाही दाखवलं पाहिजे. आणि पत्नीवर माझं प्रेम आहे ना एखाद्यावरती, तर त्या व्यक्तीला कशात खुशी आहे ना, त्या खुशी मिळवून देणं म्हणजे प्रेम आहे. Yes or no? Yes. जर माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे ना, माझ्या इच्छा पूर्ण करणं, मला कशात आनंद आहे त्याला सपोर्ट करणं, याला प्रेम म्हटलं गेलंय. कुठली तरी एक स्टोरी येते माहिती आहे, कुष्ठरोगी. अशी एक लेडीज होती की तिचा नवरा कुष्ठरोगी होता आणि एक दिवस त्याची इच्छा झाली की मला नगर पाहिजे, नगर पाहायचंय म्हणून टोपलीत घेऊन त्याला नगर दाखवायला नेते. तर नगरात सगळं पाहत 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 तो घरी संध्याकाळी येतो आणि घरी जेवतच नाही संध्याकाळी. तिला वाटतं काय थकून बागून झोपला. दुसऱ्या दिवशी पण जेवणा, दुपारी जेवणार. शेवटी बायको म्हणले काय झालं? नाही म्हणले तू रागवशील. म्हणले झालंय काय सांग. आणि त्यानंतर त्याने सांगितलं, रागवणार नसेल तर सांगतो, तू टोपली घेऊन जात होती ना, तिथं मी बाहेर एका वेश्याला पाहिलं आणि मला त्या वेश्याला भेटण्याची इच्छा झाली. बघा डोळ्याने पाहिलंय ना, हृदयात इच्छा झाली. म्हणले एवढंच, काय अडचण नाहीये.
कमिटमेंट दिली नवऱ्याला, पण आता हा कुष्ठरोगी, ती वेश्या. तर ही बाई ऑलमोस्ट मला सांग असं वाटतंय की एक दीड दोन महिने सकाळी तीन वाजता उठून त्या वेश्याचं घराचं अंगण झाडायची, पण तिला कळतच नव्हतं कोण झाडून जाते. पण एक दिवस ती रात्रीची वेश्या उठूनच बसली, बघणारच आज कोण झाडून जाते. आणि ते आल्यानंतर तिने पाहिलं, म्हणले काय झालं, तिने सगळं सांगितलं. म्हणजे विचार करा, पतिव्रता नारी कशाला मानतात, राईट ऑर रॉंग? याचा अर्थ असा नाही की पतीच्या चुकाला तुम्ही सपोर्ट करा, मी म्हणून सांगितलं तुम्हाला, समजतंय का? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जर रिअल लेवलचं प्रेम पाहिजे, चुकाला सपोर्ट नका करू, पण सुधारायला चान्स तर द्या. काय वाटतं तुम्हाला, दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? तर आज आपण कलियुगात आहेत, आपलं अन्न सात्विक नाही आहे, आपण अध्यात्माला कनेक्ट नाही आहे, आपण एनर्जी क्रिएट करणारा आहार खातोय, त्याच्यामुळं आपल्या एनर्जी क्रिएट होतीये. आणि आज कधी कधी माणसं भोगण्याच्या नादात, त्या टेक्नॉलॉजी, ही मीडिया, जे जे लोक सेलिब्रिटी, बॉलिवूड ॲक्टर यांचे पिक्चर, यांचे सिरियल याच्यामध्ये भरभरून खचाखच एका नवऱ्याच्या दोन दोन बायका, एका बायकोच्या तीन तीन नवरे. Yes or no? हे तुम्ही पाहू राहिलात तर नकळत आपल्या इच्छा काय होणार असं भोगण्याच्या. आणि जेव्हा रिअल लाईफच्या गोष्टी रिअल लाईफमध्ये येतात तेव्हा माणूस मग माफ करायला तयार नसतो. Right or wrong? त्याच्यामुळं हे जर वाचवायचं असेल तर एकमेकावर विश्वास ठेवायला चालू. जरी कळलं ना चुका झाल्यात तर त्या चुकाचे टोमणे मारून माणूस नाही बदलत. तारीफ करा, प्रेम व्यक्त करा, गुड, जबरदस्त. किती जणांना असं वाटतं भीतीने बदलण्यापेक्षा लोक गिल्टने बदलले पाहिजेत, पस्ताव्याने बदलले पाहिजेत. तो बदल फार हायर लेवलचा असतो. तुमच्या मुलाने एखादी चूक केली आणि तुम्ही त्याला बेदाम मारलं, त्याला रोज टॉर्चर करताय, तुम्ही त्याला माफच करायला तयार नाही आहेत. शेवटी एका लेवलनंतर त्याचं रब्बल तुटतं आणि तो म्हणतो जेव्हा विश्वास गेलाय आणि तेव्हा विश्वास गेलाय, चायला आता धिंगाणाच करू आपण, चोऱ्या पण करून काय सगळं जिंदगीत आपली जिंदगी जगून घेऊ आपण, जोवर जगायची तोवर. मग कधी कधी असं नाही, पत्नी पण असं करू शकते, कधी कधी एखादी पती पण असं करू शकतो. त्याच्यामुळं नात्यामध्ये रब्बल ताणू नका. जर असं काही चुकून छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या असतील तर जा एकमेकाला मिठ्या मारा आणि भगवंताला सेंटर ठेवून भगवंताचं नॉलेज लेक्चर ऐकायला चालू करा. किती जणांना असं वाटतं रोज जर अर्धा पाऊण तास असं ऐकायला गेलं कानावर तर घरात चांगलं वातावरण तयार होऊ शकतं. मग तसं वातावरण तुम्हाला तयार करण्याची फार गरज आहे, तर या गोष्टी होतील.